पंधरा जुलैच्या सुनावणीनंतर परत एकदा शिवसेनेची सुनावणी ही लांबीवर गेली. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह हे कोणाचे यावर सुनावणी होणार होती, आता ती परत एकदा लांबीवर गेलेली आहे. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह निवडणूक आयोगानं शिंदे गटाला दिलेलं होतं, तर त्याच्या विरोधात उद्धव ठाकरे हे कोर्टामध्ये गेले होते, सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. आता त्यावरच ही सुनावणी होणार होती, आता ती लांबीवर गेली आहे. आता शिवसेनाची सुनावणी ही चौदा ऑगस्टला होणार आहे. तारीख लक्षात ठेवा, चौदा ऑगस्ट, जवळपास एक महिन्यानंतर, एक महिना आपण पकडू शकतो आता, चौदा ऑगस्ट.
है मिलॉर्ड, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है, लेकिन।
थोडंफार असंच होताना दिसत आहे, कारण निकाल कोणाच्याही बाजून लागो, शिंदे गटाच्या बाजून लागो किंवा उद्धव ठाकरे गटाच्या बाजून लागो, पण लवकर लागो हे सामान्य जनतेची एक इच्छा आहे असं आपण म्हणू शकतो सध्या, कारण या गोष्टीला भरपूर दिवस झालेले आहे. त्यामुळे चौदा ऑगस्टला तरी सुनावणी व्हावी, निकाल लागावा ही इच्छा. तर आता पुढे विधानसभा आहे, विधानसभेच्या निवडणुका एक दोन महिन्यानंतर येणार आहे, त्यामुळे त्याच्या आधी हा निकाल लागणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर निकाल लागला, सुनावणी झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच बदल होणार हे मात्र नक्की. लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानं व मशाल या चिन्हानं लोकसभा लढली होती आणि लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे गटाला हे चांगलं यश मिळालं होतं. त्यामुळे आता हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. शिंदे गटाकडून निकाल लागतो की उद्धव ठाकरे या गटाकडून निकाल लागतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे सध्या. आता या पाठोपाठ शिवसेना आमदार अपात्रतेचा सुद्धा निकाल लागणार आहे. तेवीस जुलैला तेवीस जुलै शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे. शिवसेनेची सुनावणी ही चौदा ऑगस्टला होणार आहे, पण त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ या चिन्हाबाबत शरद पवार गट हे सुप्रीम कोर्टात गेलेले, तर त्याविषयी सुद्धा सुनावणी ही लवकरच होणार आहे. तर लवकरच म्हणजे सहा ऑगस्टला ही सुनावणी होणार आहे. शिवसेनेची चौदा ऑगस्ट आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सहा ऑगस्टला होणार आहे. आता शरद पवार गट हा म्हणजे जेव्हा निवडणूक आयोगाने अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिलं होतं, त्या सुनावणीनंतर हे कोर्टात गेले होते. तर त्या दरम्यान लोकसभा निवडणूक झाली. तर लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाने व तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाने लोकसभा निवडणूक लढली. तर लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला चांगलं यश मिळालं होतं, तिथे देखील त्यांना चांगलंच यश मिळालं. त्यामुळे हा निकाल सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी म्हणा किंवा सर्वांसाठी म्हणा, हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. तर याबाबत महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर शरद पवार गट हा विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाने आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाने लढणार आहे. विधानसभा हे याच चिन्हाने लढणार आहे हे स्वतः सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलेले आहे. परंतु तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी होणं ही महत्त्वाचे ठरणार आहे. तर आपण एक बघितलं तर शिवसेनेचा निकाल किंवा राष्ट्रवादीचा निकाल हा विधानसभेच्या आधी जर लागला तर महाराष्ट्राच्या राजकारणात विविध गोष्टी घडू शकतात. त्यामुळे हे दोन्ही निकाल हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचे ठरतात. तर शिवसेनेबाबतची जी सुनावणी होती ती आता पुढे ढकलण्यात आली आहे, ती होणार आता चौदा ऑगस्टला.
तर तुम्हाला काय वाटते, हा निकाल कोणाच्या बाजूने लागेल? उद्धव ठाकरे गटाच्या बाजूला लागेल की शिंदे गटाच्या बाजूला लागेल? आणि या निकालाचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर किती प्रमाणात होईल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.